नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही समस्या विचारायचं असेल, देवाला प्रसाद लावून, देवाला कौल लावून जर तुमची समस्या बघायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करा. अन्यथा नसला केला तरी चालेल, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, 7-8 दिवस झाले व्हिडिओ माझा आलेला नाही. काय काय जणांचे मी कॉलही रिसीव्ह करू शकलेलो नाही. मित्रांनो, सांगायचा उद्देश एवढाच आहे की मित्रांनो, काही देवीचा छबीना होता, देवीची यात्रा होती, गुरुसोबत आम्हाला देवी डोक्यावर घेऊन जावं लागते. असं 2-3 दिवस आमचे फक्त तिथं कार्यक्रम करण्यामध्ये, मंडपाच्या ह्याच्यामध्ये, गाण्यामध्ये माझे भरपूर दिवस गेलेले आहेत. म्हणून मी काही जणांचे कॉल रिसीव्ह केलेले नाही आहेत. तर आतापासून आपण कॉल रिसीव्हही करणार आहे आणि कौल बघायचंही चालू करणार आहे. तर मित्रांनो, सांगायचा उद्देश हेच आहे की काय काय लोकांचे मेसेज आले, दादा तुम्ही कॉल उचलला नाही, 7-8 दिवस झाले, एवढे दिवस झाले. बघा मित्रांनो, सांगायचा उद्देश एवढा आहे की वर्षातून एकदा माझ्या आईची जत्रा येते. त्या आईच्या जत्रेला मला छबीना घेऊन जावं लागतो, वाजवत गाजवत तिला न्यावं लागतं, तिथं काय असेल ते देखरेख करावं लागते, काम करावं लागतं. म्हणून मित्रांनो जास्त वेळ देता मला आलेला नाही, हे मात्र लक्षात ठेवा. आता इथून पुढे तुम्हाला वेळ दिला जाईल, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्हाला चेडा गोटाचा प्रॉब्लेम असेल, करणीचा बाजू तोंडाचा प्रॉब्लेम असेल, कुठलीही समस्या जर तुम्हाला विचार असेल, दरिद्र लागले असेल, लक्ष्मी बांधला असेल, गेनमाळाची समस्या असो, चेड्या गोटांविषयी समस्या असो, देवांविषयी समस्या असो, कुठलीही समस्या जर तुम्हाला विचारायचा असेल, देवाला प्रसाद लावून बघायचा तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर काय आटी दिलेल्या आहेत बघा, त्या आटी वाचूनच मला कॉल करा. अन्यथा नसला गेला तरी चालेल मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. काही जणांनी मला भरपूर प्रमाणे मला प्रश्न विचारले की दादा, ज्या टायमाला आम्ही माळ जप करत असतो किंवा ध्यान करत असतो त्या टायमाला आम्हाला भरपूर आळस येतो आणि आम्हाला करू वाटत नाही. म्हणजेच की असं वाटतं की आज नको उद्या करू, उद्या नाही परवा दिवशी करू. परत कसं कसं वाटतं, काय काय वेळेस अंग खासतं. म्हणजेच की जर समजा तुम्ही ओम हा बीज मंत्र जपत असाल किंवा क्रीम मंत्र जपत असाल किंवा बीज मंत्र जपत असाल तर अचानक ध्यान इकडं तिकडं जातं, नको वाटतं, चिडचिडपणा होतं, घाबरल्यापणासारखं होतं. जप करताना भरपूर प्रमाणे आळस मारतं किंवा झोप येते. काय काय वेळेस तर असं वाटतं की नकोच करायला, राग येतो. काय काय वेळेस असं वाटतं की देवाला घेऊन फेकून टाकावं नदीमध्ये. काय काय लोकांना असं जाणवतं. म्हणजे का बरं जाणवत असेल, हे का बरं असं होत असेल, हे तुम्हाला माहिती आहे का? मी अशा 5 मी तुम्हाला गोष्टी सांगणार आहे जेणेकरून तुम्ही चुका करू नयेत आणि तुमच्या चुका तुम्ही सुधाराव्यात म्हणून अशा 5 गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. 5 अशा गोष्टी मी सांगणार आहे जेणेकरून तुम्हाला कोणीही माहिती दिली नसेल पुराणामधून, जे गुरूंनी आम्हाला ज्ञान दिलं त्याच्यामधून, आणि मित्रांनो जे आम्ही साधना केल्या आमच्या गुरुचेल्यांनी म्हणा किंवा त्यांच्या आमच्या गुरुभावांनी म्हणा, जी साधना केल्या त्या साधनाविषयी आमच्या गुरूंनी जे आम्हाला ज्ञान दिलं जे की आम्ही माहिती केली, जे की पुराणामध्ये माहिती लिहिलेली आहे, काय ग्रंथांमध्ये माहिती सापडून येते, त्याच्या आधारित हा मी व्हिडिओ बनवत आहे आणि तुम्हाला मी ह्या 5 गोष्टी सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही ह्या चुका करू नयेत. जर तुम्ही एखादा बीज मंत्र जपत असाल, गुरुंनी दिलेला मंत्र जपत असाल, चिडचिडपणा होत असेल, आळस येत असेल, तर ह्या 5 गोष्टी मी तुम्हाला सांगणार. ह्या 5 गोष्टी जर तुम्ही सुधारल्या तर 100% ह्याचं फळ तुम्हाला 100% प्राप्त होईल आणि तुम्हाला कधी आळस येणार नाही. तुम्ही 2 तास 3 तास तुम्ही माळ जप कराल, ध्यान कराल. मित्रांनो हे मात्र लक्षात ठेवा. अशा 5 गोष्टी मी तुम्हाला समजून सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्णपणे बघा. जर व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघितला तर ह्याच्यातली माहिती तुम्हाला थोडक्यात मिळून जाईल, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ एंडपर्यंत बघा, सोडून जाऊ नका. जर सोडून गेले तर काय सांगायचा उद्देश आहे हे मात्र तुम्हाला कळणार नाही. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. पहिला आहे मित्रांनो, जो तुम्ही बीज मंत्र जपत असाल किंवा मित्रांनो जर तुम्ही एखाद्या गुरुंनी दिलेला मंत्र जपत असाल, हे कुठल्या माळेवर तुम्ही जपताय? रुद्राक्ष माळेवर जपताय, चंदनच्या माळेवर जपताय, रक्तचंदनाच्या माळेवर जपताय, किंवा मित्रांनो स्फटिक मालावर तुम्ही जपताय, किंवा मित्रांनो कट्ट्याच्या माळ्यानं तुम्ही जपताय, किंवा मोत्याच्या माळ्यानं तुम्ही जपताय बघा, किंवा मुंगाच्या माळ्यानं तुम्ही जपताय, लाल मुंग म्हणतो आपण त्याला. प्रत्येक मित्रांनो देवाचा हा मित्रांनो माळ वेगळी आहे. जसं कोण नारायणची पूजा करत असेल तर मित्रांनो तो किंवा तुळशीच्या माळ्यानं जप करतो. जर कोणी शंभूंची पूजा करत असेल किंवा अर्धांगिनीची म्हणजेच की मित्रांनो आदिमाया शक्तीची पूजा करत असेल किंवा उपासना करत असेल, मंत्र जपत असेल, कधी कधी रुद्राक्षाच्या माळ्यानं बी करतात, रक्तचंदनानं देखील केलं जातं. कधी कधी आहे ना मित्रांनो, जर महाकाल्याची कोण तप करत असेल किंवा जप करत असेल तर तो मित्रांनो काळी हाकिक माळा देखील जपली जाते. आता तर तुमच्या गुरूंनी जर तुम्हाला एखादा मंत्र दिला असेल आणि तुम्हाला जी माळ सांगितली आहे त्या माळेचं तुम्ही जप करत असाल तर 100% रिझल्ट तुम्हाला भेटतो, जेणेकरून विघ्न देखील येत नाहीत. आता माळ कशी जपावी, काय जपावी हे भरपूर व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर भेटून जातील, पण माळ महत्त्वाची आहे. जर तुम्ही कुठल्या देवाची माळ जपताय ते महत्त्वाचं आहे. तसं तर मित्रांनो माळ हे सर्वात उच्च चांगला जप करायची माळ किंवा त्याच्यामध्ये शक्ती जास्त आहे तर ते माळ म्हणजे रुद्राक्ष, पंचमुखी रुद्राक्ष माळ ही सर्वात बेस्ट मानली जाते. आता त्याच्यामध्ये देखील व्हरायटी भरपूर आहेत, त्याच्यामध्ये पण जात वेगवेगळे आहेत त्या माळ्याचे देखील. काय काय इंडोनेशियाच्या माळा आहेत, काय काय नेपाळ साईडच्या पण माळा आहेत, भरपूर प्रमाणे वेगवेगळ्या प्रकारे त्याची उत्पत्ती होते. ते माळा आपण वाहून मित्रांनो त्याच्या जप करत असतो. प्रत्येक देवींच्या वेगळा, जसं की असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की मित्रांनो जेव्हा तुम्ही गणपतीची माळा जप करताय त्या टायमाला हत्तीच्या दाताची माळ करून तुम्ही जप केल्याने तुम्हाला गणपती प्रसन्न होतो. त्याच्यानंतर ते जे करताय तुम्ही, जसं की ओम गण गणपती नमः याचा जप जर तुम्ही करत असाल, हे जो दुप्पट फायदा तुम्हाला भेटतो असं ग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे. पण कुठल्याही पक्षी पक्षींना मारणं हे योग्य नाही मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. मग तुम्ही रुद्राक्ष माळा घ्या किंवा तुमच्या गुरुला विचारून माळा व्यवस्थित घ्या. ज्या देवाचा मंत्र जप करताय, ज्या देवाला ती माळ जास्त प्रमाणे प्रभावशाली आहे ते माळ तुम्ही घेतलेली कधीही बेस्ट. दुसरा आहे मित्रांनो आसन.
आपल्या ग्रंथांमध्ये पोथी पुराणामध्ये गुरु देखील सांगतात आसन महत्त्वाचे आहेत. आसन असे भरपूर प्रकारचे आसन आहेत, 5 असे आसन आहेत. जसे की मित्रांनो तुम्ही जर कोणाचं उच्चाटन करत असाल तर उंटाचं आसन म्हणजे त्याच्या चामड्याचं आसन असतं. त्याच्यात कोणाला वशीकरण करत असाल, वशीकरणाचा जप करत असाल, सिद्धी करत असाल तर मित्रांनो मेंढ्याच्या चामडीचा आसन ह्याचं देखील बनवलं जातं. जर तुम्ही मित्रांनो एखाद्या मारण क्रिया करत असाल तर मित्रांनो म्हशीच्या चमड्याचं आसन देखील केलं जातं. असे 5 आहेत, भरपूर आहेत. वाघासाठी पण आहे, कोण कोण मित्रांनो वेगळ्या प्रमाणात, पण आपल्या साधू संतांनी ते सिद्ध होते म्हणून ते मित्रांनो आसन होते. पण आपल्या ह्याच्यामध्ये सांगतात कुठल्याही प्राण्यांना मारून त्याचं आसन करू नका. असे 2 आसन मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, कुशीचं आसन आणि वेलचं आसन. हे आसन सगळ्यात बेस्ट मानलं जातं. मित्रांनो सांगायचा उद्देश आहे की आसन जर तुम्ही चुकीनं वागवत असाल, आसन तर तुम्ही घेत नसाल तर तुमचं मित्रांनो जे तप केलेला असतो किंवा माळ तुम्ही सिद्ध करत असाल ते तुमचं मित्रांनो असं म्हणतात ग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे की ते पृथ्वी म्हणजेच की मित्र इंद्रदेव तुमचं काय असेल ते जपलेलं माळ हे घेऊन जातं, असं काय पुराणामध्ये आढळून येतं. पण तितकं ते खरंच असतं मित्रांनो. पहिले आपण प्रणाम केलं जातं, नंतर माळ जप केली जाते. आसन महत्त्वाचं आहे, सगळ्यात मोठं आसन आहे मित्रांनो. जर तुम्हाला एखाद्याचं पशुपक्षीला हत्या करा, त्याचं चामड्याचं बनवा असं कुठल्याही पण लिहिलेलं नाही आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जसं तुम्ही शिवशंभू बघितलं तर मित्रांनो ते वाघाच्या आसनावर बसलेलं दिसतील तुम्हाला, प्रत्येकाचं आसन वेगळं आहे. पण मित्रांनो जर तुम्हाला कुठल्या प्राण्यांना मारायचं नाही काय नाही, ऑनलाईन म्हणा किंवा मित्रांनो कुठेही दुकानादाराकडे तुम्ही गेले तर उलचं आसन किंवा मित्रांनो कुशीचं आसन तुम्हाला भेटतं. हे 2 आसन सगळ्यात बेस्ट मानले जातात मंत्र जप करण्यासाठी. ह्याचा प्रभाव तुम्हाला भरपूर भेटतो. जर तुम्ही उघड्यावर आसन करत असाल, परशीवर म्हणा दगडावर म्हणा जर आसन करत असाल, ह्याचा फायदा तुम्हाला 100% 101% पण तुम्हाला भेटणार नाही. सगळे इंद्रदेव घेऊन जातो. अशी मित्रांनो आख्यायिका आणि हे खरी माहिती मी तुम्हाला सांगत आहे. आमच्या गुरुंनी देखील आम्हाला सांगितलेलं आहे. हे झालं दुसरा प्रश्न. तुम्ही आसन महत्त्वाचं आहे, आसन सिद्ध करण्यासाठी देखील मंत्र आहे मित्रांनो, मी नंतरच्या टॉपिकमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आहे तिसरं मित्रांनो सगळ्यात बेस्ट महत्त्वाचं जे काय लोक चुकतात. तिसरा प्रश्न असा आहे मित्रांनो, दिशा. जर तुम्ही कालीची मंत्र जप करत असाल तर तुमची दिशा दक्षिण पाहिजे, बरोबर ना. जर तुम्ही मित्रांनो कुठल्या तुमच्या इष्टदेवतांची जप करत असाल त्याची दिशा मित्रांनो पूर्वीकडे पाहिजे. असे 4 दिशा आहेत मित्रांनो. प्रत्येक देवाधर्माची दिशा वेगवेगळी आहे. काय काय लोक काय करतात, कालीचं आहे म्हटल्यावर दिशा कुठं पूर्वेकडे करतात, कोण उत्तरेकडून करतात. तर मित्रांनो याचा फायदा तुम्हाला भेटत नाही. प्रत्येक देवाची दिशा मंत्र ज्या टायमाला गुरु तुम्हाला मंत्र देत असतो किंवा एखाद्या पोथी पुराणमधून तुम्ही मंत्र काढत असाल तर त्याच्यामध्ये साफ साफ लिहिलं असतं की पूर्वीकडे किंवा उत्तरेकडे करून मित्रांनो हा हा मंत्र जप करा. 108 वेळा असो किंवा 1000 वेळा असो, 15,000 वेळा असो, 1 लाख वेळा असो किंवा 1.25 लाखाचा विकल्प मंत्र असो, जर तुमची दिशा त्याच्यामध्ये दिली जाते, आसन दिलं जातं.
जर तुम्ही दिशा करताय पूर्वेकडे, सांगितले आहे दक्षिणेकडे, तर मित्रांनो याचा फायदा तुम्हाला भेटत नाही, ह्याचं नुकसान होतं, चिडचिडपणा पण होतो आणि तुम्हाला त्याच्या हाती काही लागत नाही. जर तुम्ही मंत्र जप करत असाल तर त्याचा फायदा तुम्हाला भेटत नाही, उलट त्याचं तुम्हाला नुकसान भेटत जातं. दिशा देखील महत्त्वाची आहे. हे तीन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहे. चौथा प्रश्न मित्रांनो असा आहे की वेळ तुम्ही कुठल्या वेळेवर करताय. मित्रांनो बघा, रात्रीच्या वेळी कुठलीही साधना केलेली सर्व बेस्ट मानली जाते. एक तर रात्री, नाहीतर मित्रांनो ब्रह्ममुहूर्तावर केलेली सगळी सगळ्यात महत्त्वाचा मित्रांनो वेळ आहे. ज्या वेळेवर तुम्ही जे करत असाल साधना, एक तर रात्री 6 नंतर, त्याच्यानंतर पहाटे 5 नंतर किंवा 6 नंतर तुम्ही करू शकता सूर्योदयाच्या अगोदर. जर तुम्ही वेळ पाळत नसाल तर तुम्हाला ह्याचा फायदा भेटत नाही. म्हणजे करताय उद्याच्याला, परवा दिवशी करताय, संध्याकाळी दुपारी करताय, म्हणजे अशा 4-4 टायमिंग तुम्ही फिक्स केलं असाल तर याचा फायदा तुम्हाला भेटत नाही, उलट ह्याचं तुम्हाला नुकसान भेटतं, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्ही दिशा, त्याच्यानंतर माळ, त्याच्यानंतर मित्रांनो आसन आणि त्याच्यानंतर वेळ जर तुम्ही व्यवस्थितपणे केलं तर तुमची अडचण तुम्हाला येत नाही, चिडचिडपणा होत नाही. उलट केलेलं जे तुम्ही माळ जप आहे त्याचा फायदा दुप्पट तिप्पट भेटतो, हे मात्र लक्षात ठेवा. वेळ महत्त्वाची आहे. जर तुम्ही वेळी चुकून वेळेवर करत असाल तर हे चुकीचं आहे. जसं की समजा एक्झाम्पल सांगतो मी तुम्हाला, जर तुम्ही 6ला मंत्र जप करत असाल सकाळी, तर मित्रांनो उद्या पण तोच 6 नंतरच तुम्हाला वेळ ठेवायची आहे, परवा दिवशी पण 6 नंतरच वेळ ठेवायची. जोपर्यंत तुमचा विकल्प पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही 6लाच करायचे आहे. जर संध्याकाळी 6ला करत असाल तर संध्याकाळी 6लाच करायचं आहे. 1 मिनटं इकडं 2 मिनटं इकडं तिकडं चालून जातं, पण 6लाच तुम्हाला करायचे आहे. वेळ महत्त्वाची आहे हे मात्र लक्षात ठेवा. वेळ लय महत्त्व, वेळेला मित्रांनो महत्त्व देत चाला. वेळ तुम्हाला कधी महत्त्व देत नाही हे लक्षात ठेवा. वेळेच्या अनुसार तुम्हाला चाललं पाहिजे, वेळ तुमच्या अनुसार कधीही चालत नाही. वेळ हे महत्त्वाचं आहे. पाचवा आहे मित्रांनो सर्वात मोठी गोष्ट म्हणजे गुरु. आता म्हणसाल दादा तुम्ही हजार वेळा सांगितलेलं गुरु करा गुरु करा. बघा, जर तुमचा गुरुकड काही नसेल, म्हणजे समजा जर तुमचा गुरुला तंत्रमंत्र येत नसेल किंवा काय गोष्टी त्याला येत नसतील, पण त्याला काळूबाई प्रसन्न आहे, आदिमाया आदिशक्तीमधली कुठलीही देवी त्याला प्रसन्न असेल तर त्या देवीची तुम्ही दीक्षा घ्या. काय काय लोक काय करतात, पुस्तक घेतात, तंत्रमंत्राचं पुस्तक घेतात, ह्या बुवा बाबाकडे जा त्या बुवा बाबाकडे जाऊन हे विद्या शिकून येतात आणि पुस्तकातलं ज्ञान घेऊन मित्रांनो गुरु करत नाहीत, पुस्तकातलं ज्ञान घेतात. हे चुकीचं आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुदेव नमः. म्हणजेच की मित्रांनो गुरुच महत्वाचा आहे तुमचा. म्हणजेच की गुरुदेव दत्त महादेव शिवशंभो जटाधारी विश्वधारी. मित्रांनो सांगायचा उद्देश एवढाच आहे की प्रत्येक मित्रांनो देवाला हा गुरु आहे. मनुष्य रूपे अवताराला जे जे साधू संत होऊन गेले, संत तुकाराम महाराज, संत मित्रांनो ज्ञानेश्वर महाराज, धावजी पाटील, मांगीर साहेब, गुंजीर साहेब यांना देखील गुरु आई गुरु होते, हे मात्र लक्षात ठेवा. गुरु शेवट मित्रांनो कुठलीही साधना, मंत्र, तप, ध्यान केलं हे व्यर्थ आहे, अनर्थ आहे.
जसंच की मित्रांनो शिक्षणासाठी तुम्हाला गुरु लागतो. जसंच की एक्झाम्पल सांगतो, मराठीसाठी तुम्हाला मराठी गुरु असतो. त्याच्यानंतर मित्रांनो तुमचा जो पहिला जो गुरु येतो तुम्हाला क्लास टीचर म्हणतो आपण पहिला, तो सर्वप्रथम पहिला तुमचा गुरु असतो. त्याच्यानंतर गुरुचा गणिताचा गुरु वेगळा असतो, मराठीचा गुरु वेगळा असतो, पण या सगळ्यात मोठा गुरु कोण असतो? तुमचा क्लास टीचर, म्हणजेच की पहिला जो तुमचा तास घेतो तो तुमचा खरा गुरु असतो. तसंच मित्रांनो प्रत्येक मित्रांनो शिकवण्याबाबतीत असो, ग्रंथांबाबतीत असो, लिखाणबाबतीत असो, गुरु हा महत्त्वाचा आहे. समजा अचानक जर तुम्हाला काय संकट आलं, काय गोष्टी तुम्हाला पचल्या नाहीत, अचानकच मडवून उभा राहिलं, तुमच्या मागं लागलं किंवा तुमची जिंदगी मित्रांनो कुत्र्यासारखी झाली, तर मित्रांनो त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी गुरु तुम्हाला लागतो. गुरुच्या मार्गदर्शनाखाली केलेली साधना, गुरु दीक्षा घेतल्यानंतर केलेली साधना सगळ्यात बेस्ट मानली जाते. सांगायचं पत्तर एवढंच आहे, जर तुम्ही गुरु केलं, तुम्ही वेळेवर मी सांगितल्याप्रमाणे आसन घेतले, आसनची मी मित्रांनो मी लिंक देतो, ओरिजिनल कुठले लिंक आहे त्याच्यामधनं तुम्ही फ्लिपकार्ट असो याच्यामधनं तुम्ही बाय करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो पूजा बी महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर आसन, वेळ द्या, वेळेला महत्त्व द्या. आमुषा, पौर्णिमा, ग्रहण म्हणलं कशासाठी? हे मंत्र सिद्ध करण्यासाठी खूप चांगलं मानलं जातं, खूप वैशिष्ट्य दिलं जातं. कोण साधना करत असेल त्यांना खूप मोठी मित्रांनो एक कसोटी असते, याच्यामधनं लोक मंत्र जप करून सिद्ध करून सगळं काय वेळी वाट लावून टाकत असतात आणि स्वतः गादीवर बसत असतात. जर तुम्हाला वेळेवर गुरु चांगला भेटला, गुरुचं मार्गदर्शन तुम्हाला चांगलं भेटलं, तर तुम्हाला ह्या 5 गोष्टी जर तुम्ही चांगल्या व्यवस्थित केल्या तर मित्रांनो जप करताना तुम्हाला कधीही आळस येणार नाही. जप करताना आळसही येणार नाही, येणारे विघ्नही येणार नाहीत. जर कोणी कोण टोकत असेल तर ते बी टोकणार नाहीत. बघा, गुरुच्या आशीर्वादाने आणि गुरुच्या साह्याने जर तुम्ही ह्या गोष्टी करत असाल तर तुम्हाला कधीही चिडचिड होत नाही. तुम्ही समजा विठ्ठलाची भक्ती करत असाल तर तुम्ही माळ रुद्राक्ष घेत आहे, म्हणजे की 50% कमी 50% जास्त तुम्ही असं करताय. जर ह्या 5 गोष्टी जर तुम्ही वेळेवर मानल्या, पाळल्या, घेतल्या, समजून घेतल्या, मनामध्ये उतरवल्या, अर्चनामध्ये आणल्या, रोजच्या डेलीमध्ये सवयीमध्ये आणल्या, तर मित्रांनो 100% तुम्हाला रिझल्ट बी मिळतो आणि तुम्हाला चिडचिडपणा, शुद्ध वातावरण वाटू लागते, हे मात्र लक्षात ठेवा. जेव्हा आम्ही जप करायला बसतो, तप करायला बसतो, आम्हाला बी काय गोष्टी एवढ्या माहीत नव्हत्या, पण आम्हाला गुरु चांगले लागले. त्याच्यानंतर काही वयस्कर माणसांनी म्हणा, पूर्वजांनी म्हणा, ह्या गोष्टी आम्हाला सांगून गेल्यापासून आम्हाला भरपूरपणे ह्याच्यामध्ये डोकं आहे. आणि असं पण ग्रंथांमध्ये पण लिहिलेलंच आहे मित्रांनो, वेळ, आसन, त्याच्यानंतर दिशा, त्याच्यानंतर गुरु, ह्या गोष्टी तुम्हाला ऑलरेडी ग्रंथांमध्ये दिलेल्या आहेतच मित्रांनो. त्यामुळे सांगायचे उद्देश एवढाच आहे की तुम्ही दिशा, माळ, वेळ आणि गुरु आणि आसन ह्या गोष्टी जर तुम्ही वेळेवर पाळल्या, जाणून घेतल्या, अर्चनामध्ये आणल्या, तर तुम्हाला ह्या गोष्टीमध्ये तुम्हाला मन लागेल, मन रमेल. आणि मित्रांनो सर्वप्रथम एक सांगायचं विसरलो, सॉरी, हे करत असताना मित्रांनो योगा करायचं मात्र विसरू नका. योगा लय महत्त्वाचा आहे. ताडासन करा, अनुलोम विलोम करा, त्याच्यानंतर कपाल भारती करा. मित्रांनो सर्वप्रथम शरीर तुमचं स्वच्छ ठेवा, तंदुरुस्त ठेवा, त्याच्यानंतर साधना करायला बसा, जेणेकरून कुठली जी वाईट ऊर्जा देखील असेल ते पळून जाईल, अंगातले जे काय लवचिक अंग होऊन जाईल, जेणेकरून बाबा की तुम्हाला करताना मेडिटेशन वाटेल, मस्त वाटेल. आणि जागा अशी निवडा जेणेकरून तुम्ही तिथे एकटेच असलं पाहिजे. एकंदरी कधीही केलेलं तप साधना कधीही बेस्ट, कारण टोकणारा कोण नसतो, बोलणारा कोण नसतो, हलवणारा कोण नसतो, लक्षात ठेवा. या तर तुम्ही गोष्टी पाळल्या तर तुम्हाला मित्रांनो जप करताना कुठलीही अडचण येणार नाही आणि आळस देखील येणार नाही. तर ह्या 5 गोष्टी वापरा. कळले नसेल तर फोन करा, 100% तुमचं मी मित्रांनो मार्गदर्शन करत राहील. जेवढं मला ज्ञान आहे तेवढं द्यायचं मी प्रयत्न करत राहील. आता कसं झालंय मित्रांनो, आजकालचे यूट्यूब चॅनलवाले सांगणारे भरपूर आहेत, पण मित्रांनो जे लोकांना नावं ठेवतं, जे लोकांना पाय खेचतो, आज तो देखील हॉस्पिटलमध्ये आजारी आहे. कोणाचं तर ॲक्सिडेंट झालेला आहे, कोणाला लेकरू बाळ नाही, तर कोणालाच लग्न देखील झालेलं नाही. देवाची परीक्षा, देवाचा घाणा कधी सांगून येईल सांगता येत नाही. म्हणून म्हणतोय की जे गुरु तुम्हाला चांगलं शिकवतोय त्याला देखील चांगला पण येतो. जर गुरु तुम्हाला वाईट असेल तर मित्रांनो त्याच्या बी कणकाला हे वाईट लागतंय, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून सगळं देवावर सोडा आणि मित्रांनो नामस्मरण गुरुच्या साहाय्याने तुम्ही करत राहावा. ह्या 5 चुक्या तुम्ही चुकूनही करू नका. ह्या 5 चुक्या जर तुम्ही सुधरवल्या, बारीक गोष्टीनं बारीक गोष्टीनं बंगला देखील बांधता येतो. लगे लगे मित्रांनो गरम घास खाता येत नाही, त्याला गार करावं लागतं, नंतर खावावं लागतं, तेव्हा तो तुम्हाला कुठं पचतं, त्याला चावावं लागतं. तसंच मित्रांनो हे 5 गोष्टी जर सुधारल्या तर 100% रिझल्ट आहे, मात्र लक्षात ठेवा. आजकाल कसं झालंय, सांगणारे भरपूर आहेत, भरपूर आहेत मित्रांनो, लुबाडणारे पण भरपूर आहेत, पण देवानं त्यांना देखील सोडलेलं नाही. कोणाला आजार पण लागलेला आहे, कोणाला लेकरू बाळ नाही, कोणाची बायको व्यवस्थित बोलत नाही, असे गुरुवर्य देखील मी बघितलेले आहेत. तर सावधान राहा मित्रांनो, सतर्क पण लावा, मार्गदर्शनाखाली जावा गुरूंच्या, आणि 5 गोष्टी तुम्ही संपूर्णपणे ऐकून आचरणात आणा, 100% तुम्हाला रिझल्ट भेटेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुमची समस्या असेल तर मला बिनधास्तपणे कॉल करा, कॉल तुमचा रिसीव्ह केला जाईल. काय गोष्टी झाल्या होत्या, काय गोष्टी पाहिल्या होत्या हे देखील बघितल्या जातील. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. नेक्स्ट टॉपिकवर नक्कीच भेटू.